शुभविवाह या मालिकेच्या 1 जूनच्या भागामध्ये रागिणी कार घेऊन बाहेर पडलेली असते आणि बाहेर पडून आपल्या कारस्थानांना कसं काय अंजाम द्यायचा किंवा आपल्या कारस्थानांची पुढे काय करायचं हे सगळा विचार करण्यासाठी तिने एक एक करत सगळ्या माणसांना बोलवलेलं असतं. सगळ्यात पहिलं ती वकिलांना बोलवते आणि म्हणते, काय तुमचं काय प्रोग्रेस कुठपर्यंत आलेली आहे? यावरती ते वकील म्हणतात, तुमचा मुलगा अथर्व ॲक्च्युली माझ्याकडे आला होता, तो माझ्याकडे आला होता, पण मी त्याला सांगितलेलं आहे की ही खूप मोठी केस आहे आणि याच्यामध्ये CID involve आहेत, त्यामुळे अचानकपणे अशी जामीन मिळणं शक्य नाही. जोपर्यंत तुम्ही म्हणताय ना तोपर्यंत मी त्याला जामीन काही मिळू देणार नाही, हा माझा शब्द आहे. यावरती मग मात्र इकडे लगेचच रागिणी सांगते, पण आकाशचं काय? यावरती वकील म्हणतात, अजून तरी आकाशला पण मी हेच सांगणार आहे. त्यावर रागिणी म्हणते, जे सेम अथर्वला सांगितलं ना ते सेम आकाशला सांगायचं आहे, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आकाशचा विश्वास बसणं खूप महत्त्वाचं आहे. आकाशचा या सगळ्यामध्ये या गोष्टीवरती विश्वास बसला की पुढेच्या गोष्टी सोप्या जातील. आकाशला पण हेच सांगायचं. त्यानंतर मग मात्र ती पोलिसांना बोलवते. पोलिसांना म्हणते, काय तुम्हाला पैशाचं भरलेलं पाकिट अचूक पोचलं असेल, मग तरी सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीच करता नाही का आलं? भेट झालीच कशी भूमी आकाशची राजाराम सोबत? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरं सांगू का तर मी ही भेट थांबवण्याची पुरेपूर प्रयत्न केला, पण त्याच वेळेला नेमके CID Jadhav तिकडे होते. CID Jadhav तिकडे असल्यामुळे आम्हाला खरंच काही करता नाही आलं आणि या सगळ्या प्रकारामुळे आम्ही ना हतबल झालो. पण यापुढे तुम्ही काळजी करू नका, हा, यापुढे बिलकुल काळजी करू नका, कारण या सगळ्यामध्ये आता पुढल्या वेळेपासून मी कधी कधी मी तुम्हाला या दोघांची भेट होणार नाही हे वचन देतो. रागिणी म्हणते, तेच सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पैशाचं भरलेलं पाकिट मिळालेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा पुन्हा हे सगळं काही होता कामा नये असं म्हणत इकडे आता रागिणीने सगळ्यांची खबरबात घेतलेली असते आणि आपलं जी कारस्थान आहे ते सेफली सगळं हँडल होईल या सगळ्याचा तिने आता पुरेपूर मागोवा घेतलेला असतो. फायनली आपलं काम करत असतानाच रागिणीला आजीचा कॉल येतो आणि काय ग रागिणी, कुठे आहेस? यावरती रागिणी उगाच आरडाओरडा करत म्हणते, काही नाही ग आजी, राजारामला म्हणजे जामीन मिळावी म्हणूनच प्रयत्न करते, सगळेच प्रयत्न विफल होताना दिसतायत, माझ्या बाजूने काहीच राहिलं नाहीये, खरंच मला खूप त्रास होतोय असं म्हणत रागिणी उगाचच ओव्हर ऍक्टिंग करत असते. तोपर्यंत इकडे आता भानुशालींना आकाश फोन करतो आणि ए भानुशाली, काय रे तुला जास्त मस्ती आले का? तुला काय वाटतं ह्या अशा कुरघोड्या करून तू भूमीचं मन जिंकू शकशील का? खरं सांगायचं तर ह्या अशा कुरघोड्या करून तू भूमीचं मन जिंकूच शकणार नाहीयेस. यावरती आता मात्र लगेचच इकडे भानुशाली म्हणतात, अरे भूमी माझ्या ना उपकाराखाली खूप अडकलेली आहे, तिच्यावरती मी इतके उपकार केलेत ना आणि ब्राउनी पॉइंट मिळवलेत. यावरती आकाश म्हणतो, कसले ब्राउनी पॉइंट? माझ्याकडून तू फाईल घेतलीस, मी विश्वासाने तुला ती फाईल दिली घराची आणि ते घर तू भूमीच्या नावावरती असंच केलंस आणि माझ्याबद्दल मला व्हिलन बनवण्याचं काम केलंस. यावरती मग मात्र इकडे भानुशाली म्हणतात, हो आणि अजून पण ब्राउनी पॉइंट्स आहेत की. आकाश म्हणतो, कसले? तिच्या बाबांना नोकरी दिलीस आणि स्कूटी दिलीस, अशा 56 नोकऱ्या आणि 56 स्कूटी मी देऊ शकतो. यावरती भानुशाली म्हणतात, अहो कसं आहे ना, 56 नोकरी आणि 56 स्कूटी तुम्ही द्याल हो, पण आजच्या घडीला मी जे काम केलंय ते कसं काय तुम्ही करून दाखवाल? त्यामुळे माझ्या बाजूनेच ही बाजू आहे. तुम्ही कितीही काही केलं ना तरी प्रेमात आणि युद्धात सगळं जायज आहे आणि तेच मी करतोय. आपलं चॅलेंज विसरलात का? असं म्हणत इकडे आता भानुशाली उघड उघड आकाशला चॅलेंज देतात आणि आकाश विचार करतो, किती नालायक आणि निर्लज्ज माणूस आहे. याला माहिती आहे की माझं आणि भूमीचं एकमेकांवरती प्रेम आहे, आमचं लग्न झालंय. आकाश म्हणतो, तू कितीही प्रयत्न केलेस ना तरी भूमी फक्त माझी आहे आणि माझीच राहणार आहे. भानुशाली म्हणतो, बघूया की आपण या सगळ्यामध्ये आपण ना दोघांनी चॅलेंज एक्सेप्ट केलंय, मग त्या चॅलेंज प्रमाणे चालूया, असं चिडण्याचं कामच काय? असं म्हणत भानुशाली आकाशला मुद्दाम डिवचतात आणि फोन ठेवून देतात. आकाश मानसीला म्हणतो, बघितलंस हा किती नालायक माणूस आहे ते. मी विश्वासाने ह्याच्याकडे पेपर दिले होते पण यांनी ह्या पेपरचा गैरवापर केला. असं म्हणत असतानाच मानसी म्हणते, नाही नाही, आपण ताईला ना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं पाहिजे. तोपर्यंत इकडे अथर्व, अभिजित आणि पौर्णिमा बोलत असतात. अथर्वचे कान भरण्याचं काम अचूक चाललेलं असतं. पौर्णिमा आणि अभिजित अथर्वचे कान भरण्याचं काम करत असतात आणि त्याला सांगत असतात, कसं आहे ना, आकाश का प्रयत्न करेल आपल्या बाबांना वाचवण्यासाठी? एक काम करूया आपण ना, वेगळा वकील करतो, म्हणजे आकाशच्या वकिलावरती आपण अवलंबून नको राहूया. आपण एक वेगळा वकील करूया जेणेकरून बाबांना जामीन मिळेल आणि हे काम तू करू शकतोस अथर्व, तू हे काम कर, तू बाबांना वेगळा वकील कर आणि त्यांना जामीन मिळवण्याचा प्रयत्न कर. कारण कसं आहे, आकाशसाठी जसे आपण परके ना तसेच आई पण परकी, तसेच बाबा पण परके. त्यांच्यासाठी जर कोणी प्रयत्न करेल ते फक्त आणि फक्त आपण असू आणि आपण हे त्याला कळूच द्यायचं नाही, त्याला नकळत आपण दुसरा वकील करायचा आहे. असं म्हणत आता मात्र इकडे अभिजित आणि पौर्णिमा बरोबर आता अथर्वचे कान भरण्याचं काम करत असतात आणि अथर्व हलक्या कानाचा या सगळ्यामध्ये अचूक अडकतो. त्याच वेळेला मानसी तिकडे येते आणि काय चाललंय असं म्हटल्यावरती हे दोघं जण आता विषय बदलतात आणि तिकडून सटकतात. ते दोघं जण निघून गेल्यावरती मग मात्र मानसी म्हणते, काय बोलत होते हे दोघं जण? अथर्व म्हणतो, काही नाही, केस संदर्भात. यावरती मानसी म्हणते, मी सांगू का, या दोघांमध्ये जास्त विश्वास ठेवू नको. आकाश जीजू बघितलंस ना किती प्रयत्न करताय सोडवण्यासाठी.
त्यामुळे तू या दोघांच्या नादी लागू नको. अथर्व म्हणतो, तू मला आकाशचं कौतुक सांगू नकोस हा. यावरती मानसी म्हणते, अरे भूमिताईसाठी सध्या किती करतोय तो. यावरती आकाशला आता चिडतच अथर्व म्हणतो आकाशवरती की त्याचं मला कौतुक करू नको, भूमिताईसाठी काय केलं आणि काय नाही मला सांगायची गरज नाहीये, पण माझ्या बाबांना सोडवण्यासाठी मला जे योग्य वाटतंय ते मी करणार आणि या सगळ्यामध्ये तू पडू नकोस म्हणू. असं म्हणत अथर्व मानसीला सुद्धा दम देतो आणि आता तिचं सुद्धा तोंड बंद करतो. मानसी सांगण्याचा प्रयत्न करत असते की तू अभिजित पौर्णिमाच्या नादी लागू नको, पण अथर्वच्या मनामध्ये विषच इतकं पेरलेलं असतं की त्याला काही काही आता ऐकायचं नसतं. तोपर्यंत भूमी आता आकाशला शेकवण्यासाठी टॉवेल पाणी गरम करून आणलेलं असतं, पण हे सगळं काम ऑलरेडी वेदांगीने केलेलं बघून भूमीला आता थोडासा धक्काच बसतो आणि ती म्हणते मी आणतच होते. यावरती आकाश म्हणतो तुला जरासा उशीर झाला आणि त्याआधीच वेदांगी आली, म्हणजे कसं आहे ना, हाजीर तो वजीर, ती आली आणि म्हणून तिने आधी हे काम केलं. असं म्हणत आकाश मुद्दाम भूमीला चिडवण्यासाठी हे करत असतो. तोपर्यंत पौर्णिमा आणि अभिजित बाहेर येतात. त्यावरती पौर्णिमा म्हणत असते, हे काय म्हणजे नवीन, तू नवीनच का बरं वकील करायला सांगितलास, मला काही याच्या मागचं लॉजिकच कळलं नाही. यावरती अभिजित म्हणतो, एका दगडामध्ये दोन तीर मारायची मी ठरवलेत, म्हणजे तू एक गोष्ट मला सांग ना, या सगळ्यामध्ये म्हणजे आकाशच्या बद्दल त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम तर आपण केलेलंच आहे, पण दुसरं काम आपल्याला हे करायचं आहे ते म्हणजे बाबांना सोडवायचं आहे, कारण हा वकिलांना मला नाही वाटत आईचा त्यांना सोडवण्याचं काम करेल, म्हणून जर दुसरा वकील केला आणि त्यांनी जामीन दिला तर बाबा पण सुटतील आणि या सगळ्यामध्ये आकाशबद्दल त्याच्या मनात विष पण पेरलं जाईल. दोन्ही कामं मी एकाच वेळेला केलेली आहेत. पौर्णिमा म्हणते, खरंच खूप हुशारी केलेली आहे तुम्ही आणि ही दोन्ही कामं अचूक पद्धतीने पार पडतील. इकडे भूमी वेदांगीला बघून थोडीशी उदास होते. आकाश म्हणतो, अगं काही नाही, तुला यायला थोडा उशीर झाला ना म्हणून वेदांगीने हे सगळं केलं आहे. भूमी विचार करते, आपलं मी तिची मैत्रीण आहे आणि मैत्रीची कामं हे ह्यांनी मलाच करू द्यायला पाहिजेत, तर ह्याचं काय चाललंय, या आकाशचं मला काही कळतच नाहीये. भूमी थोडीशी उदास होते आणि याच उदासीचा फायदा आता आकाश घेतो आणि तिला मुद्दाम चिडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण भूमी आता तिकडून निघून जाते आणि ती विचार करते, बरोबर आहे, हाजीर तो वजीर काय, मी दाखवतेच काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी आकाश सोबत बोलत बसते आणि ती सांगते, मला असं वाटतंय आपण राजा काकांना जामीन मिळवून दिला ना, जर राजा काकांना जामीन मिळवून दिला ना तर या गोष्टीमध्ये खूप मोठा आपल्याला फायदा होईल, कारण राजा काकांना मिळालेल्या जामिनामुळे ते बाहेर येतील, त्यांच्या विरोधात जे पुरावे आहेत ते खोटे आहेत हे सिद्ध करता येतील. आकाश म्हणतो, तुझा राजा काकांवरती विश्वास आहे ना, मग नक्कीच राजा काकांना आपण जामीन मिळवून देऊ.
आता भूमी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती ती विचार करते, हाजीर तो वजीर काय, मी आत्ताच्या आत्ता ब्रेकफास्ट बनवते आणि ह्या वेदांगीच्या आधी आकाशला ब्रेकफास्ट खायला देते, म्हणून किचनमध्ये ती ब्रेकफास्ट करत असते. तितक्यात तिथे मानसी येते आणि म्हणते, ताई आज तू ब्रेकफास्ट बनवतेस? मला तर वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आज वेदांगी ब्रेकफास्ट बनवणार आहे. यावरती भूमी म्हणते, कोण बनवणार आहे, कोण बनवणार होतं मला काही माहीत नाहीये, मला जे वाटलं ते मी करायला आले, असं म्हणत भूमी मुद्दामच घाईघाईत ब्रेकफास्ट बनवते आणि आज काहीही झालं तरी माझ्याच हातचा ब्रेकफास्ट मी आकाशला खाऊ घालणार असं म्हणत पटापट त्याच्या आवडीचे कटलेट करते आणि बाहेर आणते. पण तोपर्यंत वेदांगीने मयेकर कॅटरर्समधून कटलेट मागवलेले असतात आणि आकाश म्हणत असतो, वा वेदू वा, म्हणजे त्या मयेकर कॅटरर्समधले हे जे हे आहेत ना कटलेट मला खूप आवडतात. आणि त्यावरती वेदांगी म्हणते, हो म्हणूनच तर मी अख्ख्या घरासाठी तिकडून कटलेट मागवलेत, मला माहिती आहे हे तुझे फेवरेट कटलेट आहेत. त्यावरती भूमी खूप उदास होते. आकाश म्हणतो, अगं ये भूमी ये, वेदांगीने बघ त्यानं मयेकरांच्या इथून कटलेट मागवलेत, इतके सुंदर कटलेट आहेत ना, ते माझे फेवरेट आहेत. बरं तू काय नाश्ता केलेला आहेस, तू पण काहीतरी नाश्ता केलायस वाटते, असं म्हणत आकाश भूमीला पाहतो तर काय, तिकडे आता भूमीने कटलेट बनवलेले असतात. आता आकाश म्हणतो, वेदू मला पोट भरलेलं आहे, मला आता अजिबात कटलेट नको आहेत, असं म्हणत तो वेदांगीला हे कटलेट ठेवून दे असं सांगतो. आणि भूमी म्हणते, आकाश यातला एखादा कटलेट तरी टेस्ट कर ना. आकाश म्हणतो, अगं काय सांगू भूमी, इतकं पोट पॅक झालंय ना की यातला एकही कटलेट खाण्याची आता माझी अजिबात इच्छा नाहीये, तू खा ना कटलेट. यावरती भूमी म्हणते, नाही तसेही कटलेट मला आवडत नाहीत, मी कधीच कटलेट खात नाहीये, असू दे मी आतमध्ये ठेवून देते, तू एखादा कटलेट खाऊन बघितला असतास, त्याची टेस्ट पाहिली असतीस तर तुला नक्कीच आवडली असते. आकाश म्हणतो, नाही ग, माझं पोट फुल पॅक झालेलं आहे, यातलं एकही कटलेट जर मी खाल्ला ना तर पोट फुटेल आणि सगळे खाल्ल्याची मजा जाईल, तुला कळतंय का, मला खरंच कटलेट नको, असं म्हणत भूमीचं कटलेट खायला आकाश नकार देतो आणि तिला खूप वाईट वाटतं, ती आतमध्ये निघून जाते. आणि आकाशला हे सगळं आवडत नसलं तरी सुद्धा मुद्दाम भूमीचं मन जिंकण्यासाठी त्याला हे सगळं करावं लागत असतं. तोपर्यंत आजी म्हणते, आकाश काय आहे हे, तिचं मन दुखावलं ना, हळवी आहे भूमी, तिचं मन तू का दुखावलंस, मला हे तुझं वागणं अजिबात पटलं नाही आकाश, असं म्हणत आजी आकाशला ओरडते. त्यावरती अथर्व म्हणतो, हो निदान भूमिताईचं तरी मन दुखावू नकोस, असं म्हणत तो आकाशला जोरदार टोमणा मारतो. त्यावर रागिणी म्हणते, अरे खरंच ती हळव्या मनाची आहे, तू हे असं काही वागतोस ना ते तिला कळत नाही रे, तू ती उगाचच दुखावली जाईल, म्हणजे तू हे जे वागलास ना मला पण नाही पटलं आकाश. आकाश म्हणतो, आत्या मी हे तिच्याच भल्यासाठी केलंय. रागिणी म्हणते, भल्यासाठी? यावरती आकाश म्हणतो, हो म्हणजे हे सगळं जेव्हा ती फील करेल ना, माझ्याबद्दल तिला जेव्हा जेलस वाटेल ना, त्याच वेळेला तिनं माझ्या प्रेमाचा स्वीकार करेल आणि हाच माझा प्लॅन आहे, असं म्हणत आकाश आपला प्लॅन सगळ्यांना सांगतो. पण आजी म्हणते, जरा जपू ना, यात तिचं मन तू दुखावू नकोस. त्यानंतर मग मात्र दुखावलेली भूमी आता आकाशला सांगते, भानुशाली मला भेटायला आले होते. भानुशालींनी मला आमचं घर परत दिलं. जे घर तू घेतलं होतंस तेच घर त्यांनी मला माझ्या नावावरती करून दिलेलं आहे आणि त्याचसाठी भानुशालींनी माझी भेट घेतली होती, असं म्हणत भूमी आकाशला घडलेला सगळा प्रकार सांगते. तोपर्यंत प्लॅन प्रमाणे म्हणजे राजा काकांना कुणाशीही भेटता येऊ नये यासाठी रागिणीने केलेल्या डावामध्ये राजा काका अडकतात, पोलिसांवरती हात उगारतात आणि म्हणतात, किती वेळा तुला सांगू एकच की मी काही नाही केलंय, काही नाही केलंय, सारखं सारखं मला अडकवण्याचा का प्रयत्न करता या सगळ्यामध्ये, असं म्हणत राजा काका पोलिसांना कॉलर धरल्यामुळे पोलीस म्हणतात, अच्छा, वर्दीतल्या माणसाला तू मारण्याचा प्रयत्न केलास का, बघतो आता तुझी काय वाट लावायची ते. हे सगळं रागिणीच्या प्लॅन प्रमाणे चाललेलं असतं की आकाश आणि भूमी राजाकाकांना भेटू नयेत किंवा राजाकाकांचा जामीनच होऊ नये. तोपर्यंत भूमी आता आकाशला म्हणत असते, मला भानुशालींनी ते घर परत केलं खरं, पण मला तुझ्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, ती म्हणजे तू हे घर का तुझ्या नावावरती करून घेतलं होतंस? हे घर तुझ्या नावावरती करून घेण्यामध्ये तुझा काय हात होता? तू का घर नावावर केलंस? मला उत्तर दे आकाश, असं म्हणत आकाशला खूप मोठ्या धर्मसंकटामध्ये भूमी टाकते. आकाश काय उत्तर देणार, भानुशालींचा पडदा कसा फाश करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.